नमस्कार, मी Rohidas Hole. मी आपल्यासमोर एक कविता सादर करत आहे. कविता जरा विनोदी आहे. आवडली तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हां, माझ्या Rohidas Hole या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ऐका. अगं गंगू अगं पारू. अगं गंगू अगं पारू तुला मेसेज धाडीन. अगं गंगू अगं पारू तुला मेसेज धाडीन. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं, अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. अगं गंगू अगं पारू तुला मेसेज धाडीन. अगं गंगू अगं पारू तुला मेसेज धाडीन. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं, अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. रातभर चाले ही भलतीच गाडी, देशी विदेशी शब्दांची मिक्सिंग थोडी. रातभर चाले ही भलतीच गाडी, देशी विदेशी शब्दांची मिक्सिंग थोडी. तुला भेटाया येताना मिशी मी काढीन. तुला भेटाया येताना मिशी मी काढीन. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं, अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. अगं गंगू अगं पारू तुला मेसेज धाडीन. अगं गंगू अगं पारू तुला मेसेज धाडीन. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं, अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. हाय बाय करून होतोय खुश, म्हणे कधी येशील प्यायला ज्यूस. हाय बाय करून होतोय खुश, म्हणे कधी येशील प्यायला ज्यूस. आता बायकोला, आहा, आता बायकोला बायकोला मी माहेरी सोडीन. आता बायकोला बायकोला मी माहेरी सोडीन. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं, अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. अगं गंगू अगं पारू तुला मेसेज धाडीन. अगं गंगू अगं पारू तुला मेसेज धाडीन. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं, अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. रोज बोलून ओळख वाढलीय खूप, गोड बोलून खुलवी लाघवी रूप. रोज बोलून ओळख वाढलीय खूप, गोड बोलून खुलवी लाघवी रूप.
प्रेम बागेतला, आ प्रेम बागेतला, बागेतला सेल्फी मी काढीन. प्रेम बागेतला, बागेतला सेल्फी मी काढीन. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं, अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. अगं गंगू, अगं पारू, तुला मेसेज धाडीन. अगं गंगू, अगं पारू, तुला मेसेज धाडीन. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. आता झालोय मी चिकना हिरो, आता झालोय मी चिकना हिरो, गेली पुसून इमेज झिरो. आता झालोय मी चिकना हिरो, गेली पुसून इमेज झिरो. स्फोट झालाया, झालाया गंगू पारूच्या ओढीनं. स्फोट झालाया, झालाया गंगू पारूच्या ओढीनं. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं, अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. अगं गंगू, अगं पारू, तुला मेसेज धाडीन. अगं गंगू, अगं पारू, तुला मेसेज धाडीन. अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं, अॉनलाईनच्या चॅटिंग गाडीनं. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आमच्या यूट्यूब Rohidas Hole या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. धन्यवाद.